विकास ठाकरे यांच्या नामांकनानिमित्त आपण बघू शकतो की नागपूरच्या व्हेरायटी टॉकीज चौकामध्ये महात्मा गांधी यांच्या स्मृतीला, त्यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यासाठी हे सगळे Congress चे ज्येष्ठ नेते एकत्र आलेले आहे. Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana patole असेल, ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार असेल, सतीश चतुर्वेदी असेल, हे पाहायला मिळत आहे. नानाभाऊ, Nitin Gadkari यांच्या विरोधात तुम्ही तुमचा उमेदवार उतरवलेला आहे, कशा प्रकारे चित्र राहणार आहे नागपूरमध्ये?
आम्ही विचाराची लढाई लढतोय. कोण उभा आहे भाजपचा त्याच्याकडे आमचं काही लक्ष नाही आहे. पण त्यांनी पिक्चर काढलेला आहे हायवे मॅन, तो तो फ्लॉप झाला. मोदीचा पिक्चर आला तोही फ्लॉप झाला. पण मुन्नाभाई MBBS Mahatma गांधीवर पिक्चर निघाला, तो सुपर डुपर हिट झालेला होता. आज लोकांना गांधी विचाराची आवश्यकता आहे आणि गेल्या 10 वर्षामध्ये देश विकून देश चालवणाऱ्या मोदी सरकारला धडा शिकवल्याशिवाय लोक राहणार नाही. महागाई कमी केलेली नाही, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढवली, 2 कोटी युवकांना नोकऱ्या दरवर्षी देऊ ते तर विशेष बंद झाला, शेतकऱ्यांची बेहाल करून ठेवले, छोटा व्यापारी उद्ध्वस्त करून ठेवला आणि त्याचे परिणाम आता भाजपला भोगावं लागणार आहे. आणि पहिल्या फेजमध्ये जे विदर्भातल्या 5 जागेवर लोकसभेच्या निवडणुका होत आहे, 5ही जागा Congress आणि महाविकास आघाडी जास्त मतांनी निवडून येईल असं चित्र आज विदर्भात आहे.
Nitin Gadkari म्हणतात की मागच्या 10 वर्षात 1 लाख कोटीचे विकास कामं नागपूर शहरामध्ये केले. ही एक रील आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
बरोबर आहे, त्यांचा पिक्चर आता आम्ही दाखवणार आहोत, ते त्यांनी बरोबर बोलले, म्हणून तर त्यांच्या नावाचं पिक्चर फ्लॉप झाला. त्यामुळे पिक्चर आता आम्ही दाखवणार आहोत की नागपूरचं काय बेहाल करून ठेवलेलं आहे, नागपूर शहर कर्जरूपाने महागडं कसं करून ठेवलेलं आहे आणि विकास कोणाचा नेमका झालेला आहे देश विदेशामध्ये आणि नागपुरात, देश विदेशात आणि नागपुरात, मी मुद्दामून हे शब्द वापरतो, ते सगळे कागदपत्र आमच्याजवळ आहेत, ते विकास आम्ही लोकांना दाखवू ना. आणि आमचा उमेदवारही विकास आहे, आमचा विकास जास्त विकास करू शकते, फोकनाडवाला विकास नाही. कुठे गेला मिहान, कुठे गेलं मालवाहतूक विमान इथून उडणार होते ते कुठे गेले? मोठं प्रेझेंटेशन दाखवलं होतं ना.
बरं, पहिल्या टप्प्यात विदर्भात 5 लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे, काय चित्र राहील असं वाटतं तुम्हाला?
बिलकुल 5ही जागा Congress महाविकास आघाडी या ठिकाणी जिंकेल.
प्रकाश आंबेडकरांसंदर्भात अजून काय झालं, म्हणजे 2 दिवस शिल्लक आहे, काय निर्णय होणार असं वाटतं तुम्हाला?
Congress ने एक पाऊल पुढं घेतलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे की प्रकाश आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये घेतलं गेलं पाहिजे. तो प्रस्ताव आम्ही शरद पवारजी आणि Uddhav Thackeray साहेबांकडे दिलेला आहे. काल त्यांची मिटिंग झालेली, मला त्यांच्या मिटिंगमध्ये काल काय झालं ते मला माहिती नाही.
बरं, राज्यामध्ये सध्या काय स्टेट आहे, किती जागेवर महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा प्रश्न अडकलेला आहे?
2 जागा आहेत, सांगली आणि भिवंडी. त्या 2 जागेचा अजूनही अडलेलं आहे, आम्हाला वाटतं ते सुटेल.
सांगलीला काय होईल, तुम्ही तिथे दावा करत आहात?
ते आमची परंपरागत जागा आहे. यावेळेस आमच्या जो तिथं जिंकून येण्याची क्षमता आहे, भिवंडीला आम्ही जिंकून येतो आणि म्हणून दोन्ही जागा Congress ला द्याव्यात एवढीच आमची आमच्या Uddhav Thackeray साहेब आणि पवार साहेबांना विनंती आहे.
Uddhav Thackeray ने तुम्हाला विश्वासात न घेता सांगलीच्या उमेदवाराची घोषणा करून टाकली होती, त्यामुळे त्यांची देखील एक अडचण निर्माण झाली आता.
नाही, मुद्दा तो नाही ना, आघाडीचा धर्म असतो. आघाडीच्या धर्मामध्ये जेव्हा आपण चर्चा करतो त्यावेळेस असं परस्पर एखादी जागेवर त्यांना डिक्लेअर करता येत नाही. तरीसुद्धा आमची भूमिका अशीच आहे की अजूनही पुनर्विचार Uddhav Thackeray साहेबांनी करावा.
Congress चे ज्येष्ठ नेते विलास मुत्तेमवार आहे. Congress एक संघ दिसत आहे नागपूरमध्ये या निमित्ताने.
हे तर विजयाची नांदी आहे की Congress एक संघ आहे, याचाच अर्थ असा की आमच्या नागपूरच्या उमेदवाराचा विजय होईल. आणि असं नेहमी घडलेलं आहे की जर नागपुरामध्ये हे Congress समर्थित आणि विजयाचं वातावरण असेल तर त्याचा प्रभाव पूर्ण विदर्भावर पडतो आणि एक चांगलं शुभ शकून आहे.
सतीश चतुर्वेदी ज्येष्ठ नेते आहे. सतीशजी, सगळे Congress एक संघ दिसत आहे, कसं चित्र राहील या निवडणुकीमध्ये असं वाटतं तुम्हाला?
ग्रासरूटवर जे अंडर करंट आहे तो एकदम Congress चे फेवरेबल आहे, मावियाचे फेवरेबल आहे. आणि विदर्भ नानाभाऊनी ज्या पद्धतीने ऑर्गनाईज केला आहे, संघटनात्मक आणि पूर्ण एक राजकीय वातावरण जे तयार केलं आहे, 100% या पूर्व विदर्भामध्ये जी निवडणूक आहे आणि इथे आमचे जे आपसात थोडे बहुत मतभेद होते ते नानाभाऊ पटोले साहेबांनी सर्वांना बसून आम्ही सर्व एकत्रित आहोत आणि पूर्ण जिद्दीने नागपूर शहराची सीट आणि विदर्भामध्ये जे वातावरण आहे ते सर्व सीट निवडून येणार आहे याची आम्हाला खात्री आहे.
नानाभाऊ, भंडारा गोंदिया तो तुमचा गृह जिल्हा आहे, तिथनं तुम्ही डॉक्टर पडोळे यांना मैदानामध्ये उतरवलेलं आहे. कार्यकर्त्यांची देखील खूप इच्छा होती की तुम्ही मैदानात उतरावं तिथं. आता काय चित्र राहील तिथं असं वाटतं तुम्हाला?
मी तुम्हाला पाचही जागेमध्ये भंडारा गोंदिया पण येतं
पण मी तुमचा गृह जिल्हा असल्यामुळे विशेष त्याबद्दल विचारत आहे.
आहे ना. सतीश बाबू तिथले आमचे प्रभारी आहेत, ते प्रभाऱ्यांना विचारा.
ते आम्हाला विचारावे बोलत ते.
<laughs>
बरं, सतीश बाबू, काय चित्र राहील असं वाटतं तुम्हाला?
भंडारा गोंदियामध्ये एवढा जबरदस्त एक प्रवाह आहे तिथे Congress चे फेवरेबल, म्हणजे आम्ही तिथे 3-4 दौरे केले, मिटिंगा घेतली आणि तिथे आपला जो उमेदवार ज्या पद्धतीने निवडला आहे तो 100% तिथे निवडून येणार आहे. भंडारा गोंदियामध्ये आपल्याला तिथे पंजा दिसणार आहे.
विकास ठाकरे स्वतः उमेदवार आपल्यासोबत आहे. भाऊ, Congress एक संघ दिसत आहे, म्हणजे राज्यामध्ये नागपूर Congress बद्दल सर्वांचं लक्ष असतं की गटागटामध्ये नेहमी चर्चा होत असते, पण तुमच्या नामांकन आणि तुमच्या निवडणुकीच्या निमित्तानं हे सगळं एक संघ दिसत आहे. ही विजयाची नांदी असं तुमचे नेते विलास मुत्तेमवार यांनी सांगितलं.
ही विजयाचीच नांदी आहे आणि हे शुभ संकेत आहे या शहरामध्ये कधी असं वातावरण Congress चं नव्हतं जे आता नानाभाऊ आणि सर्व पुढारी मंडळांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं की हा विजय निश्चित आहे. ही लढाई लोकशाही संपवणाऱ्या पक्षाच्या विरोधात आहे. या देशात विरोधकच नसावा, विरोधक असला त्याला तुरुंगात टाकावं, त्याला खच्चीकरण करावं, त्याची सरकार पाडावी आणि लोकशाही संपवावी, हे मागच्या 10 वर्षापासून मोदी सरकारने चालवलं. त्याच्या विरोधातली लढाई, संविधान हटवण्याच्या गोष्टी करणाऱ्यांच्या विरोधातली लढाई आहे. म्हणून ह्या शहरातली नेते मंडळी, सर्व पक्षाची कार्यकर्ता हे सर्व मिळून ही निवडणूक लढत आहे.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार देखील आलेले आहे. नागपूरमध्ये काय चित्र राहील? केंद्रीय मंत्र्यांच्या विरोधात तुम्ही एक तुमचा आमदार उतरवलेला आहे.
आमचे उमेदवार एक मजबूत उमेदवार आहेत, यापूर्वी मी सांगितलेलं आहे. आणि देशातील जनता मोदींच्या कारभाराला विटली आहे. देशातील हुकुमशाही आता लोक सहन करणार नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि विशेष म्हणजे नागपूर हा Congress चा गड होता आणि हा Congress चा गड विलासभाऊंनी अनेक वर्ष सांभाळला. रास एकच आहे, विकासभाऊ अनेक वर्ष सांभाळतील, कारण लाभ तिथेच आहे. वीवर लाभ आहे, तो लाभ विक्टोरीमध्ये रूपांतर होईल आणि विजयाची पताका नागपूरमध्ये आम्ही फडकवल्याशिवाय राहणार नाही, हा आम्हाला विश्वास आहे.
Nitin Gadkari म्हणतात की मागच्या 10 वर्षात त्यांनी जो विकास केला, इन्फ्रास्ट्रक्चर जे उभं केलं, तो त्यांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू असणार आहे. Congress कोणत्या मुद्द्यांना घेऊन मतदारांपुढे जाणार आहे?
नाही, गरिबाला काय दिला? सिमेंटच्या रस्ते बांधून सिमेंट उड्डाणपूल बांधलीत, पण गरिबाचा संसार उजाडला गेला. गरिबाचा कुटुंबातील त्याचा दैनंदिन जो त्याला कष्ट करणारा माणूस आहे, जो हातावर म्हणजे कमवतो आणि खातो आहे, अशा माणसाच्या संदर्भात काय? बेरोजगाराच्या संदर्भात काय? महागाई जे उच्चांक गाठला आहे त्यामुळे मध्यमवर्गीय गरीब माणूस त्याला जगणं कठीण झालं आहे. बेरोजगारांना हाताला का मिळत नाही, शेतकरीकडे हैराण आहेत. हे सगळी परिस्थिती पाहिली तर अनेक मुद्दे आहेत, या देशातील अनेक मुद्दे आहेत. चीन भारतामध्ये अतिक्रमण करतोय, लाल लाल डोळे काळे झाले आहेत. हे असे खूप आहे की केवळ नागपूरच्या छोटासा 2-4 कामं केलेत आणि विकास केला म्हणून सांगण्यापेक्षा सामान्य माणूस यांच्या लेखी कुठे आहे, गरीब माणूस कुठे आहे, मध्यमवर्गीय माणूस कुठे आहे, हे सगळे विषय मोठे विषय आहेत. हे विषय घेऊन आम्ही लढू.
आज चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार नामांकन अर्ज भरत आहे. प्रतिभा धानोरकर तुमच्या उमेदवार तिथे आहे. कसं चित्र राहील असं वाटतं तिथे?
आम्ही सांगितलं कालच, 5 जागा आम्ही विदर्भातल्या, पूर्व विदर्भातल्या पहिल्या निवडणुकीतल्या जिंकणार आहोत.
आपण बघू शकतो की हे सगळे Congress चे नेते आहे. विकास ठाकरे यांच्या नामांकनानिमित्त इथे एकत्र आलेले आहे. अनिस अहमद आहे, ज्येष्ठ नेते, त्यांना देखील विचारूया. अनिस भाई, क्या पिक्चर रहेगा ऐसा लगता है आपको?
देखिए, नाना भाऊ के नेतृत्व में पूरे विदर्भ में एक Congress का माहौल है और नागपुर शहर में जो सबसे बड़ा मुद्दा है वो मुद्दा है बेरोज़गारी का, महंगाई का, और आज हम महंगाई का और बेरोज़गारी के मुद्दे को लेकर हम लड़ाई लड़ने वाले हैं.
आपण बघू शकतो की Congress चे सर्व ज्येष्ठ नेते इथे एकत्र आलेले आहे आणि विकास ठाकरे यांच्या नामांकन अर्जासाठी ते आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जात आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.